नमस्कार सगळ्यांना, कसं आहात सगळे? तर आवरले, आता निघायचे. तर साडी नेसली, सोनाने घेतलेली. आता शुभ्राच्या बड्डेला साडी घेतली होती आम्हाला. बायला ग्रीन होती, पिस्ता कलर होता आणि हा मी पिंक घेतलाय. तर आवरले सगळं, बापू येतात ते, निघालोय. तर म्हणलं एक व्हिडिओ पण झाला पाहिजे है ना. आणि चिवा आणि अनुष्का घरीच येत्या. दाखव आणू, काय ठेवून दे ग बाळा ते. काय भांडणं करू?
नाही.
चल इकडे.
हो.
अगं इकडे ये. त्यांना ते घड्याळाची लय मजा वाटते. इकडे ये म्हणल्यावर. अनुष्का, ते होतं तसं पॅक करून बंद करून ठेवून दे. बाप्पा आल्या ते इथं. भांडण करू नका तिच्या बरं. होय ग, काय सांगते तुला? तिच्याबरोबर भांडणं करू नको.
पोरगी नाही आली पण चल.
बाप्पू आलेत का?
ते म्हणले फोन लावत्या.
तर आलेत बाप्पू, आलेत इथं. तर ते आलेत तिकडं रस्त्यावर. मी म्हणलं घरी येतील, उशीर झालाय लय ऑलरेडी. बरं येताना आले घरी तर चालतंय. तर बघू, जातो आता, निघालोय. तर पोरी आहेत घरी. ऐका ना, भांडणं करू नका. तुला सांगायचंय मला. शिक्षक वर बघ, भांडणं करू.
मला पण यायचंय.
अगे तुला मोठी झाल्यावर न्यायचं, आता नेऊन काय करायचं? तर ते अनुष्का बदाम खाती काय? तर आता काय माहिती का, अनुष्का मला आल्यावर नाव सांगा.
आमच्या इथं नाही यायची,
ओके, सांगते.
हां, तर चाललोय आता.
येतो आम्ही तिकडून या म्हणल्या.
त्यांना जरा उशीर झालाय, उशीर म्हणजे फार 2:30 वाजलेले आहेत दुपारच्या.
हो, तुम्हाला तिथं डायरेक्ट येतो. हा.
उशीर झालाय त्याच्यामुळं मग तिकडून पण फोन येतोय, या तिकडून फोन येतोय, मग त्याच्यामुळं जाताना येतील घरी है ना.
बापूला फोन लावा तेवढा. हा, चल अश्विन.
असू द्या, बाय बाय सगळ्यांना. तर आलो घरी आता.
मग ती गोचर बिचर ना ही म्हणल्यावर कुठं कानाला कुठं पाटाणीला.
पाहुण्यांचा नाही व्हिडिओ काढला आणि बसलोय आता सगळी गप्पा मारीत.
तू डायरेक्ट सोनोग्राफी कर मग पुराची.
हा ते आहेत.
बसली आता.
बसलोय आता गप्पा.
आता एवढीसा चहा पिली तरी बी कसं व्हायला लागलं.
त्यांचा काढला का गोबी?
त्यांचा नाही काढला, काढू आपण.
आजीला डॉक्टर का होणार कुठं जायचं?
लग्न जमले आता, सकाळी ठरले की आपलं.
लग्न लग्न जमल्यावर काढू आता. योगा जमल्यातच जमाय.
कसं असतं?
सकाळी म्हणलेलो होय.
जमलं नाही, नाही जमलंच ते आता जमलं,
हा
जमलं जाता सुपारी फोडायची आपलं गुरुवारी आता.
लगीनच जमलं.
सगळं करायचं.
जमल्यात दाखल नाही माझं जमलं.
सगळं जमलं.
जमलं.
नाही, कसं असतं मग?
जमलं म्हणा, त्या विषयच नाही आता.
जमलं जमलं.
आता ते येईल बाय पुरीच्या निमित्तानं तिथं.
नाही, ती याच्या आधी पण यायची, पण
आता यायची
आधी बी येत
कसं यायची की आधी.
की.
लगीन जमलंच.
हाय सगळे आहेत.
ह्यांच्यापाशी राहिली 8-8 दिवस लग्नात
बाय हाय इकडं. काय म्हणते बाय?
काय नाही, आलती गेली आता.
सोळाव्याला.
हे सगळे पाहुणे होते, सरपंच थोडे ते घेते घेऊन, अंधार पडला
कितीच मावळणी का तेवढी?
तुम्ही लग्न जमावलं हे मला कसं कळलं वाटलं?
जरा आणायची. तुमची वाट बघून बघून मग गेली सरपंचाकडे.
हा आता ते गेल्या म्हणजे जायलाच एकतर उशीर झालता, मग
त्यावेळेला तुम्ही दिसला का पाहिलं
हा, म्हणलं आता येत्याला आता येत्याला, मग म्हणलं तर आणा थोडं.
बोलणं बसणं.
टोपी ही समज दिलं ना त्यांनी, टोप्या घातल्या ही काय.
असू द्या. आली 5 मिनिटं बसली, चहा वगैरे झाला, गेली.
होय बापू. हम्म.
त्यांना पण पुढं जायचंय लांब.
नाही जाऊ दे आता, त्यांना पण उंडवडीला जायचंय.
परत परत केलेली कोणचं गाव?
हाय हाय, चांगला आहे, असू द्या. काय मग बापू?
नाही काय हे ठळक काय नाही टाका पटलं तर कमेंट ही आपली हो का.
हिडीला तसली बी लागते ती काय बाई.
हम्म.
हाय आले यश आता.
हा.
हा चांगलं झालं.
चांगलं झालं उलट, लय भारी झालं.
आणि बरेच जण आता फोन करतात, ते बापूंचा नंबर दे म्हणतात, आमची पण मुलं आहेत. आता काय करू?
असं
<laughs> लग्न म्हणजे त्यांना वाटलं की बापूंचं काय असं हे आहे का?
नाही नाही,
बिझनेस आहे काय?
असं काय नाही.
आपलं कोणी म्हणला एखादा हाय दोन पोरी तर हो त्यांचे जमावतो आपलं.
हा, असं असतं ती म्हणजे
हा बिझनेस नाही काय नाही हो का, तसलं नाही हो काय.
पण वाटतंय की बापू जमाव.
तसं नाही काय. पाहुण्यातली पाहुण्यातलंच करतात
त्यांना वाटत असेल बापू
पाहुण्यातले
आपलं.
तुम्हाला.
पाहुण्यात आपलं जडवून देतो, सांगतो बाबा चांगली.
नवरदेव आहे म्हणा आमच्यातच योग.
हा,
विश्वास असेल तरच होय म्हणतात, नाही तर नाही.
हो नाही नाही
हाय हो, ख्यांचा नातूय नवरदेव आहे म्हणाव, चांगला आहे नवरदेव, कामाला या नेवशे.
नेवशे ती.
हा, आणि
काय
असली नवरी एखादी आपली साधे साधी शिकलेली लय नसली तरी चालतंय.
हा देणं घेणं नाही.
बर, असू द्या.
देणं घेणं नका देऊ, पण नवरी चांग आपली कसलीच असाना गरीबाची, आम्हाला नाही दिली तरी चालतंय.
हाय तर ह्या आजी हाय तर म्हणजे
काहीच नाही दिलं तरी चालतंय.
काय नाही दिलं
काय नाही दिली तर मी म्हणलं का नवरी तर पाहिजे, नाही दिली तरी चालतंय असं काही. तर असू द्या, झालं मस्त पैकी सगळं.
हा, आणि कोणाकडे असली नवरी तर करा कमी.
हो हो, चालतंय. बाय सगळ्यांना.
पण त्या करा म्हणा इकडे.
सागरला बोलावलं.
हा.